तर भावांनो, आता वाजले त्या दीड वाजलाय आणि आपण आलो आता आंबेगावला. इथं होतं आपण अं, गाडी घ्यायच्या आधी आपण इथंच आंबेगावला होतो, आंबेगावच्या डीमार्टला. गेटवरती गाडी आतमध्ये लावायसाठी कंपनीच्या आतमध्ये, पण वॉचमननं काय दार उघडलंच नाही. हाका मारून ते बघत होतं वॉचमन तोंडाकडं, पण ते परत अंगावर घेऊन झोपलं. तरी कंपनीमध्ये नक्की काम झाली. आता आपली गाडी अनलोडिंग आणि आता निघालोय, गेटवर निघालोय आता. काय अवतार तर लय खराब झालाय आणि अवतार एवढा खराब आहे. आत्ता आपण सोडला एक्सप्रेस आणि भूक पण लागलेली भरपूर. मग अं, आपण थांबतो दरवेळेस जेवायला आपण अं, ह्याच्यापाशी एक्सप्रेस सोडला की तिथं जवळ एक्सप्रेसपासून एक अं, शंभर मीटर असेल पुढं, तिथं थांबतो आपण जेवायला दरवेळेस. ते असतं हॉटेल बारा साडेबारापर्यंत, बारा साडेबारापर्यंत असतं चालू. पण अं, आपल्याला यायलाच वाजले आज, अं, यायलाच आपल्याला झाला उशीर लय, अकरा पंचेचाळीस झाले आपल्याला तिथे यायला. म्हणजे आपण यायच्या आधीच एक दहा मिनटं आधीच झाला हॉटेल बंद. मग आता एकतर आपण अं, सकाळी खाला होता भजीपाव एक, मग तेवढ्यावरच आता आम्ही परत ना आम्ही परत नाही. ह्याच्यात आप जिथं आपण काटा करून लावली गाडी, गाडी भरून झाल्यावर ना तिथं ती पाव आणि मस्का खाल्ला होता. तिथं पावाला मस्का लावून असते बघा, तसलं ते खाल्लं होतं तिथं एक ते मस्का खाल्ला. मग म्हणलं आपलं इकडं किवळ्याला येऊन अं, म्हणजे इथं आपल्या एक्सप्रेस सोडल्यावर ना जेऊ म्हणलं. पण कशाचं काय आपल्या नशिबात तर काही जेवणच नाही. हॉटेल झालं लवकरच बंद, हॉटेल लवकर बंद झालं, त्याच्यामुळं जेवण तर नाही. सकाळी पण जेवण नाही आणि आता संध्याकाळी पण जेवण नाही. आता बघू अजून एक इथनं तर असेल कात्रजचा चौक असेल इथनं एक दहा ते पंधरा किलोमीटर असेल. आता तिथंच कात्रज नवले ब्रिजला काही भेटलं तर भेटलं जे- खायला, अंडा भुर्जी नाही तर काय भेटलं तर तेवढंच खायचं आपलं. काय बाबा, माणसं म्हणतात लय तुमची मजा आहे, तुम्ही गाडीवर आहे, या हे खातात चल ते खातात चल. अहो पण त्यांना काय माहिती आहे तेव्हा, अहो खिशात पैसे असून खाता येत नाही. मग खिशात पैसे असते तर पण खायला पण टाइम नसतो या. आणि आपण तर आज बघितलं ना, आपण तर आज होतो डोंगरात, डोंगरात होतो तिथं साधं चॉकलेट घ्यावं म्हणलं एक रुपयाचं, तर तिथं किराणा मालाचं पण दुकान नव्हतं, चॉकलेटचं पण दुकान नव्हतं. तर भावांनो आता वाजले त्या दीड वाजलाय आणि आपण आलो आता आंबेगावला. इथं होतं आपण गाडी घ्यायच्या आधी आपण इथंच आंबेगावला होतो, आंबेगावच्या डीमार्टला. भरपूर एन्जॉय केला आपण इथं आंबेगाव डीमार्टला. आपलं लई जोडीदार होतं इथं. इथं आपल्याला म्हणजे मी होतो ना, म्हणजे इथं जॉबला होतो ना आंबेगावच्या डीमार्टला, तेव्हा मला पण मला भरपूर मित्र भेटले माझे. भरपूर म्हणजे एवढे मित्र भेटले ना, भरपूर मित्र भेटलं. आणि आत्ता सहज झालं आपल्या इथं आंबेगावच्या डीमार्टपाशी. मग काय म्हणलं जरा लईच आठवणी आलत्या.
गुड मॉर्निंग भावांनो, आता वाजले आहेत पहाटेच्या तीन आणि आपण आलो आता जेजुरीमध्ये अनलोडिंग पॉईंटला. तर आता आपण गेलतो गेटवरती गाडी आतमध्ये लावायसाठी कंपनीच्या आतमध्ये, पण वॉचमननं काय दार उघडलंच नाही. हाका मारून ते बघत होतं वॉचमन तोंडाकडं, पण ते परत अंगावर घेऊन झोपलं. तरी कंपनीमध्ये नक्की कामाचे पैसे घेतात का झोपायचे पैसे घेतात हेच काय कळत नाही. तर आता मला सांगा, त्यांचा माल आहे एवढा आपण आणलाय गाडीमध्ये, तर माल कंपनी आतमध्ये घेतला पाहिजे का नाही? तर चोरीला वगैरे गेला, काय झालं बाबा, गाडीत डिझेल आहे, डिझेल वगैरे चोरीला गेलं तर याला जिम्मेदार कोण राहणार? तर असं कंपन्यांचंही इथं मला असं जाऊन देता काय नाही घेतल्या गाड्या. आता लावल्यात आपण इकडे साईडला, ही पुढे लावली विशालची गाडी आणि आपली त्याच्या मागेच लावली गाडी. तर बघू आता, आता लावली ती गेटच्या बाहेर गाड्या, बघू आता किती वाजता घेतात खाली करायला, अनलोडिंग करायला. चालतंय, तो आता झोपतो, मला झोप पण आली भरपूर. आपल्या विशाल दादाची लावली गाडी खाली कराय, गाडी खाली म्हणजे बा खोलून वगैरे झाली, आता निम्मी गाडी झाली खाली. आणि आता थोड्या वेळानं आपली पण करायची खाली. सगळं इकडे बघा, सगळं काळं काळं आहे, सगळं नुसतं काळा डांबरा त्याचा इथं, नुसतं टायर टायर आहे तिकडे. आणि हात बघा, हात तर नुसतं असं एवढं एवढं गोरं गोरं झाले हात, लई म्हणजे कलरफुलच आहे. आणि अंगाचा पण अवतार झालाय असा भरपूर बेकार अवतार. काय नुसतं सगळं काळा काळा आहे इकडं, आणि काळा पावडर आहे सगळं टायर असेल त्याच्यामुळं हे सगळं काळा सगळं आहे. हा का रे?
झाली भावांना आपली पण गाडीचा अनलोडिंग करायला सुरू झालं या. आणि सगळं इकडं बघा, इकडं ताराचा ढेग आहे, इकडं टायरांचा ढेग आहे, इकडं ती भट्टीला लागणारे लाकडं. आणि आपल्या गाडीच्या बघा बरोबर गाडीपाशीच बरोबर ही भट्टी झाली या. ते भट्टीपाशी मग झोपलो होतो जरा, झोप पण आलती जरा, म्हणून जरा गाडीत पडलो. पण काय वारं इकडून येते बरोबर भट्टीकडून आणि भट्टीपाशीच आपलं तोंड आहे गाडीचं बरोबर. मग त्याच्यामुळं काय होतं, सगळी धग लागते आतमध्ये आणि उकाडतंय निबार. मग म्हणलं जाऊन दे मरू दे, मग धग लागते निबार, नको एवढी धग लागते आणि धूर पण शिरतोय सगळा आता गाडीत. म्हणलं चला जाऊन दे मरू द्या, झोपण्यापेक्षा मग म्हणलं जरा बसतो निवांत म्हणलं इकडं आता जाऊन. मग उन्हात बसायचं का व्हायना, तिथं कुठं पण बसलं तरी बघा नुसतं बसलं तरी इकडं कुठं बसलं तरी नुसतंच काळं काळं या, सगळं अख्खा काळा फुफुट आहे. त्याच्यामुळं बसाय पण जागा नाही कुठं आणि काय नाही. मग आपलं भेटली इथं टायरावर जागा बसाय जरा आहे बरी त्यातल्या त्यात, म्हणून बसली आपलं निवांत. टायरावर आहे जरा साफसुथरा आहे जागा, म्हणून बसली निवांत. आता होईल एक दहा ते पंधरा मिनिटात होईल गाडी खाली करायची. क्रेननं चाललंय खाली करायची. कालच्या क्रेनपेक्षा तरी बरं आहे बाबा ही क्रेन, नाही तर कालचं क्रेन सारखंच बंद पडत होतं. हो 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 पडलं क्रेनवरतीच पडला आहे बंडल परत ना. काय का लेबरनं बरोबर लावला नाही, त्याच्यामुळे वरनं हे कोण वरनं पडला खाली बंडल परत माघारी. काळजी घेतली पाहिजे. ह्यो एक बंडल आहे, एक टनाचा एक बंडल आहे. आणि असं आपल्या गाडीत भरलं होतं अकरा टन, अकरा अकरा बंडल भरलं होतं, वजन बरोबर आलं तर अकरा टन आलं ते. त्याच्यामुळं म्हणलं मग मरू दे तिकडं कुठं झोपण्यापेक्षा म्हणलं नको मध्ये आधी कुठंतरी झोपायला, त्यापेक्षा म्हणलं आपलं इथं येऊनच डायरेक्ट पार्टी दारात झोपू, मग टेन्शन नको उगं आर टी ओचं नको आणि कशाचं नको. आपलं आलो इथं. झाली आता आपली गाडी अनलोडिंग आणि आता निघालोय गेटवर निघालोय आता. काय अवतार तर लय खराब झालाय आणि अवतार एवढा खराब आहे, मळतंय म्हणून पण चालत नाही आपल्या या धंद्यात. काय करायचं बघा आता, हाताची अवस्था कशी आहे, बेकार एकदम काळा किट्ट झालंय. पण काय करायचं, धंदा करायचा म्हणलं असलं हे करून चालत नाही.
मळतंय, खराब होतंय म्हणून चालत नाही. कपडा किती जरी चांगला घातला ना तरी तो मळतो कपडा. तसंही बाबांना आपला धंदा आहे असा, मग मळतंय म्हणून पण चालत नाही आणि काय नाही. एखादं काम करायचं म्हणलं म्हणजे आता मग नवीन कपडे घातले तरी असा अवतार होतो आपला. काय आपल्याकडे कुठल्याच कपड्याची किंमत नाही, नवीन जुन्या कुठल्याच नाही. झाली आपली गाडी बिडी सगळं झालंय खाली, आता गाडी पण झाली खाली. आणि आता आपण आलो एक लोणंदच्या लोणंद लोणंदच्या मागे जरा एक दोन चार किलोमीटर. आता आपल्याला लावायची लोणंदमध्ये गाडी कामाला, कारण जरा गाडी पिकअप पण आहे ना, त्याच्यामुळं लावायची कामाला आणि जायचं घरी. मग आता
गाडी लावली लोणंदला कामासाठी आणि विशाल आणि दोघं आम्ही निघालो घराकडे आता. तर विशाल दादा बघा आपला कसा पळवतोय गाडी, हे पळावतोय नुसता रिंगे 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 रिंगे. आता आलो गावात. कसं आहे भावांना आमचं गाव मग एक नंबर मस्त गाव आहे. आता ही बघा आमच्या गावची जुनी एस आहे आणि एसीच्या पुढं जवळच बघा आता मराठी शाळा आहे आमची झेडपीची, झेडपीची शाळा आहे आणि शाळेच्या पुढं ही पुढची ग्रामपंचायत आहे आणि इथंच आपण साईडला गाडी आपली पार्क करतो.
वीस कंप्लीट घे सगळं. बुरुज बुरुज लावा, बुरुज लावा.